C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
सध्या Chikhli शहरात नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीबाबत अनेक राजकीय घडामोडी घडल्या व त्यानंतर आता प्रत्यक्ष अध्यक्षपदाच्या शर्यतीत कोण कोण उमेदवार आहेत हे चित्र स्पष्ट झाले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्राचार्य डॉक्टर निलेश गावंडे यांनी उमेदवारी दाखल करून चिखलीच्या राजकारणात एक वेगळी एक वेगळी कलाटणी दिली आहे. त्यामुळे आज नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत असलेले भाजपाचे पंडितराव देशमुख, काँग्रेसचे काशीनाथ आप्पा बोंद्रे व राष्ट्रवादी काँग्रेस व शिंदे गटाचे उमेदवार प्राचार्य डॉक्टर निलेश गावंडे हे तीन उमेदवार Chikhli शहरासाठी नगराध्यक्ष पदाच्या दावेदारी प्रबळ उमेदवार ठरवू पाहत आहे. परंतु चिखलीच्या माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अरुणाताई किशोर कदम यांचे पती किशोर कदम यांनी बसपाकडून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दाखल केल्याने अध्यक्षपदाच्या लढतीत एक नवीन चुरस निर्माण झाली आहे. किशोर कदम यांचा दांडगा जनसंपर्क लक्षात घेता तर शहरामध्ये त्यांचाही चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. किशोर कदम हे असं व्यक्तिमत्व आहे की त्यांना जातीचं कोणतंच बंधन नाही. सर्व धर्मात सर्व जातीत किशोर कदम हे चालू शकतील. यामुळे अध्यक्षपदाच्या निवडणुकीत एक वेगळी चोरस निर्माण झाली आहे. माजी आमदार तथा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष यांचे अतिशय विश्वासू असलेले किशोर कदम यांना उमेदवारी नाकारल्यामुळे ऐनवेळी त्यांनी बहुजन समाज पार्टीचा अतिजवळ केला व त्यांच्या परीने ते जनसंपर्क साधत जनतेचा आशीर्वाद घेत प्रचार करत आहे. जर शहरात हत्ती चालला तर तो कोणकोणाला शिरडून बाहेर निघेल हे आताच न सांगितलेले बरे. C C N news special report, editor and chief Gopal Tupkar, Chikhli, Buldhana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.